मुंबईमध्ये समुद्राचं खारं पाणी गोड करण्याच्या कामासाठी आता जानेवारीचा नवा मुहूर्त काढण्यात आलाय. मुंबई महापालिकेने हे काम GVPR engineers या कंपनीला देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र प्रकल्पाच्या खर्चात तब्बल 26% वाढ झाली. आता या प्रकल्प हा 10,223 कोटींवर पोहोचलेला आहे.
मुंबईत आता समुद्राचं पाणी येणार नळाला, खारं पाणी गोड करण्याचा प्रकल्प होणार सुरू. प्रकल्प खर्चात 26% वाढ, खर्च 10,223 कोटींवर. अटल सेतू, कोस्टल रोड, मेट्रो यातून बदलणाऱ्या मुंबईला आणि मुंबईकरांना नव्या वर्षात आणखी एक गिफ्ट मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून केवळ चर्चेत असलेल्या समुद्राचं खारं पाणी गोड करण्याच्या प्रकल्पाचं काम नव्या वर्षात प्रत्यक्षात सुरू होणार आहे. मनोरीत साकारण्यात येणाऱ्या या प्रकल्पाकडे गेल्या वर्षी कंत्राटदारांनी पाठ फिरवली होती. मात्र यावेळी चढ्या भावाने निविदा भरण्यात आल्या. यात मुंबई महापालिकेनं कंत्राटापेक्षा 26.8% जादा दरानं काम करण्याची तयारी दर्शवलेल्या GVPR engineers या कंपनीला काम देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या प्रकल्पाचा 8,500 कोटींचा मूळ खर्च आता 10,223 कोटींवर पोहोचणार आहे.
अशा प्रकारचा प्रकल्प व्हायला पाहिजे हे एक मत सगळ्यांचंच होतं, परंतु अशा पद्धतीने एवढं जर त्याचं एस्कलेशन होत असेल किंवा एवढी जर त्याच्यामध्ये वाढ होत असेल आणि कुणाचं तरी तुंबड्या भरण्यासाठी जर हे सगळं करण्यात येत असेल, त्या महापालिकेच्या तिजोरीवर डोळा ठेवून जर असं काही करत असतील तर आम्ही होऊ देणार नाही.
मी काही दुबईसारखं 14 सेंटीमीटर आणि 15 सेंटीमीटर पाणी येणार, 14 मिलीमीटर किंवा 15 मिलीमीटर पाऊस येणारा राज्य नाही आहे. आमच्याकडे 1100-1100 मिलीमीटर पाऊस पडतो. मग अशा प्रसंगामध्ये ते परवडणारं आहे की नाही? भरभरून पाणी पडताय, त्याला तुम्ही पाण्याला थांबवा, ते पाणी दिलं पाहिजे. आता ही काय नवीन पद्धत आहे हे लक्षात नाही. तुम्ही या संदर्भामध्ये 11 लाख कोटीची कामं करताय, याच्यातून किती लोकांना फायदा होत आहे हा विचार तर करावाच लागेल.
मुंबईच्या उत्तरेकडे असलेल्या समुद्र किनाऱ्याजवळ मनोरीत हा पहिला खारं पाणी गोड करण्याचा प्रकल्प उभा राहणार आहे. दररोज 200 दशलक्ष लिटर पाणी गोड होणार. भविष्यात ही मर्यादा दररोज 400 MLD. RO तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्प, विशेष मेम्ब्रेनमधून पाणी गोड करणार. प्रति लिटर गोड पाण्याचा खर्च सरासरी 7 पैसे. मुंबईची 10 ते 15% पाण्याची गरज पूर्ण होणार. पावसावरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि भविष्यातील शहराचा विस्तार पाहता पाणी टंचाई टाळण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. यासोबतच मोठा वीज वापर, अतिखार पाणी समुद्रात टाकणं यासारखे धोकेही या प्रकल्पामुळे उभे राहणार आहेत. मुंबई शहराचा विस्तार झपाट्यानं होतोय, मात्र शहरासाठी असलेल्या धरणांची संख्या मर्यादित आहे. त्यासाठी हा प्रकल्प निश्चितच फायदेशीर ठरेल. या प्रकल्पाचं काम जानेवारीत सुरू होणार असलं तरी प्रकल्प आणि वितरण पूर्णत्वास येण्यास आणखी काही वर्ष वाट पाहावी लागेल.
मोठ्या खर्चामुळे सुरुवातीला या प्रकल्पासाठी केंद्र सरकारनंही नकार दिला होता. मात्र आता हा महत्वाकांक्षी प्रकल्प जानेवारीत प्रत्यक्षात येण्यास सुरुवात होणार आहे. मुंबईकरांच्या भविष्यासाठी हा प्रकल्प निश्चितच उपयोगी ठरेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.